नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी खारी करणार आहे घरच्या घरी, एकदम बाजारातली टेस्टी एकदम खारी आणि एका कपामध्ये जास्त खारी. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. हे बघा, असं चाळून घ्यायचा आहे मैदा. ओवा घेतलेला आहे थोडासा, अर्धा चमचा आहे ओवा, जास्त नाही. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे बरं का, थोडंसं. आणि याच्यात ना तीन चमचे तेल टाकायचं आहे. तीन चमचे इतपत तेल टाकायचं आहे याच्यात. हे बघा, आता हे सगळं असं मिक्स करून घेणार आहे हाताने. चांगलं पिठाला असं मिक्स झालं पाहिजे तेल बरं का. हे बघा, मी तेल सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. मूठ होते का बघायचं आहे. बघा, चांगली मूठ होते. बघा, दाखवतो तुम्हाला. बघा, हे बघा, चांगली मूठ झालेले. आता हे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. चांगला आटा का नाही मळून घ्यायचा आहे. घट आटा मळायचा आहे बरं का, पातळ अजिबात नाही मळायचा. त्यामुळे एकदम पाणी नका ओतू, थोडं थोडं पाणी ओतून मळून घ्या. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. पीठ असं घट्ट मळलेलं आहे. हे बघा, आता हे ना मी दहा पंधरा मिनिटं ना झाकून ठेवणार आहे. दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहे बाजूला. हे बघा, आपण साठा करण्यासाठी दोन चमचे मैदा घेतलेला आहे. मी दोन चमचे मैदा घेतलेला आहे. आता याच्यात तेल टाकणार आहे आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचंय बरं का. हे बघा, मी साठा तयार केलेला आहे मैदा आणि तेल टाकून. आता थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. थोडा टाकायचं, अर्धा चमचा टाकलेला आहे मी, जास्त नाही. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा टाकलेला आहे बारका. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे बाजूला ठेवून देऊया. दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत, पीठ काढून बघूया. मस्त असं झालेलं आहे बघा. आता हे एकदा असं मळून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, असं चांगलं मळून घ्यायचं आहे बरं का. आता हे जे मी तीन गोळ्या करणार आहे. हे बघा, असं असं हातावर चांगलं असं मळून घ्यायचं आहे. चपातीला आपण कसं उंडा करतो तसं करायचं आहे.
बघा असं. बघा आता ही लाटून घ्यायचंय. तुम्ही वाटलं तर याच्यात थोडंसं पीठ टाकून पण लाटू शकताय, पण पीठ टाकण्याची काही गरज नाही वाटत, कारण ती चिटकत नाही. त्यामुळं असं आपण चपाती कसं लाटतो तसं लाटून घ्यायचे. हे बघा मी अशी पातळ लाटून घेतलेली आहे मी चपाती. आता ही याच्यावरती ठेवून देणार आहे. आता ही दुसरी पण लाटून घेणार आहे तशीच. सगळे असेच लाटून घ्यायचे तिन्हीच्या तिन्ही. हे बघा तिन्ही ही चपाती मी लाटून घेतलेली आहे. आपण केलेली ही साठ आहे ना, आता ह्याच्यावरती टाकून घ्यायचंय. हे बघा असा, आणि हाताने असा हे करायचं आहे बरं का, पसरून घ्यायचं आहे, चमच्यान नाही, म्हणजे सगळीकडे लागला पाहिजे, त्यामुळं हाताने असं पसरून घ्यायचं आहे. बघा असं मी हाताने असं पसरून घेतलेलं आहे. सगळ्या च चपातीला लागला पाहिजे. जर चपाती चिटकत असेल पळपुटाला तर तुम्ही थोडंसं पीठ पण टाकू शकता. आता याच्यावरती दुसरी चपाती टाकून घ्यायची. हे बघा अशी. आता याच्यावरती पण असं साठा हाताने लावून घ्यायचंय. हे बघा असं सगळ्या चपातीला लावलेलं आहे मी. आता याच्यावरती तिसरी चपाती टाकायची. हे बघा ही तिसरी चपाती, ह्याच्यावर पण असं साठा लावून घ्यायचंय. हे बघा सगळीकडं सगळीकडं असं व्यवस्थित पसरला पाहिजे. पसरून घ्यायचा हाताने, चमच्याने नाही. हे बघा सगळीकडं असं पसरवून झालेलं आहे. आता काय करायचं, हे आहे ना हे अशी फोल्ड करायची, इकडून अशी फोल्ड करायची, हे तवर अशी फोल्ड करायची, इकडून अशी फोल्ड करून घ्यायची. हे बघा अशी.
हे बघा, आता हलक्या हाताने असं लाटून घ्यायचंय. हे बघा, असं एकदम हलक्या हाताने लाटायचं. हे बघा, मी हलक्या हलक्या हाताने असं लाटून घेतलेलं आहे. हे बघा कढाई. आता ही हे बघा एवढी जाड ठेवायची आहे बरं का, एवढी. आता हे कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडेल तशा शेपमध्ये तुम्ही कट करा. आधी मी थोडेसे कडा कट करते, माझी शेपमध्ये येईल. हे बघा, मी बारीक शेपमध्ये कट करणार आहे. हे बघा, कट करून झालेले ते. आता अलगद ते काढून घ्यायचंय. हे बघा, तेल गरम करत ठेवलं होतं मी, आता याच्यात टाकून देणार आहे मी. तेल लय कडकडीत नाही करायचं बरं का, मिडियमच गरम करायचं आहे. जास्त अजिबात कडकड नाही, कडकडीत नाही करायचं. जास्त कडकडीत केलं का नाही मग ते आतनं कच्च्या राहतात, त्यामुळं थोडंसंच गरम करायचं आहे आणि त्यात सोडायचे ते. मनानं फुलते ते. हे बघा, बघा किती मस्त फुलायला लागले ते. हे बघा, याला आताच लेअर सुटलेले आहेत. हे बघा किती छान लेअर आलेले, याला पण आलेले. त्यामुळं ग-, गरम जास्त गरम नाही तेल करायचं, गारच तेलामध्ये, म्हणजे थोडंसंच गरम असावं तेल, जास्त बी नाही. हे बघा किती मस्त असे लेअर आलेले. हे बघा याला बघले का, आणि असं पलटून घ्यायचे. एकदम खारी आणि खारी लागते बघा घरच्या घरी. तुम्हाला कधी खाऊ वाटले तर लगेच करायचे, त्याला काही लय वेळ पण नाही लागत, एका वाटीत इतक्या होते त्या. त्याला तर लेअर सुटलेल्या येते बघा, मस्त अशा झालेल्या आहेत त्या. तर कमी गॅसवरच तळायच्या येते याला बरं का, खुसखुशीत झालेल्या त्या, चांगल्या अशा लाल होईपर्यंत तळून घ्यायचे त्या.
तुम्ही याच्यात तूप पण टाकू शकताय, तुपाचे पण करू शकता, पण मी तेलाचे केलेले ते तेलाचे पण चांगले होते. लाल होईपर्यंत तळून घ्यायचे, चांगल्या खुसखुशीत होते. आणि कमी गॅसवर लो लोच गॅस ठेवायचा, हाय करायचा नाही ना तर आतनं काय. बघा मस्त अशा तळून झालेले त्या. आता मी या झारणीवर काढून घेते. जास्त पण पुढं नाही जाऊ द्यायचे बरं का, नाही तर कडवाट लागते त्या लय बी तळल्यावर. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता सगळं टाकून घेते तेलामध्ये तळून. हे बघा खारी तयार झाली चहा संग खायला. या मग चहा आणि गरम गरम खारी खायला. तुम्हाला कशी वाटली खारी मला कमेंटमध्ये जरूर सांगा.